नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री तेजश्री प्रधान ही प्रेमाची गोष्ट या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत होती. मात्र तेजश्रीने काही दिवसांआधी या मालिकेला रामराम ठोकला. मालिका सोडल्यानंतर तेजश्रीने थेट श्री श्री रविशंकर यांचं बंगळुरू आश्रम गाठलं. तर नुकत्याच एका मुलाखतीत तेजश्रीने घटस्फोटानंतर समाजाच्या प्रश्नाला कशी सामोरी गेली याबद्दल मोठा खुलासा केलेला आहे. तेजश्री प्रधान म्हणाली, दोन चांगली माणसं प्रत्येक वेळी चांगले जीवनसाथी असतीलच असं नाही. आजकाल आपण या विषयांवर अगदी सहज बोलतो. म्हणून मला सांगायला आवडेल की एक महत्त्वाची गोष्ट जी माझ्या बाबतीत केली ती म्हणजे माझ्या आयुष्यात जे घडलं त्यासाठी मी त्या माणसाला दोष देणार नाही. तेजश्री पुढे म्हणाली, मला काहीतरी महान बोलायचं म्हणून नाही तर माणूस म्हणून सांगते की ज्याने आपल्याला दुखावलंय किंवा जो व्यक्ती माझ्यामुळं दुखावलाय, तर या दोन माणसांमध्ये आपण त्या माणसाला इतकं महत्त्व द्यायचं नाही की आपल्या आयुष्यात एवढी मोठी गोष्ट त्याच्यामुळे झालीये. जे झालंय ते माझ्या नशिबात होतं, ते होणार होतं. त्यासाठी मी दुसऱ्याला दोष देऊन त्या माणसाला मोठं करते. आज माझ्या आयुष्यात जे होतंय त्यासाठी मी समोरच्या का जबाबदार धरू? हे माझं आयुष्य आहे आणि मोलाचं आहे, असं तेजश्री प्रधान म्हणाली. तेजश्री प्रधान हिचं पहिलं लग्न अभिनेता shashank ketkar ह्याच्यासोबत झालं होतं. मात्र काही अडचणींमुळे त्या दोघांचा घटस्फोट झाला. तर अभिनेता shashank ketkar याने दुसऱ्यांदा लग्न केले, पण तेजश्री प्रधान ही अद्यापही अविवाहित आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री तेजश्री प्रधान आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.